ladki bahin yojna ही महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना होती. या योजनेनेच महायुतीला पुन्हा सत्तेवर बसविले. निवडणूक काळात लाडक्या बहिणींचा हप्ता हा दीड हजारावरून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. याच लाडकी बहीण योजनेबाबत आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. काही महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले होते व ज्यांना अद्याप काही हप्ता आलेला नाही, अशा महिलांच्या खात्यावर शुक्रवारपासून पैसे देण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेत काही महिलांना फक्त एक दोन हप्ते पैसे मिळाले होते, मात्र बाकीचे पैसे मिळालेले नव्हते. त्या महिलांच्या खात्यातही आता पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. शासनाने दिलेल्या आकडेवारीनुसार राज्यातील दोन कोटी चाळीस लाख महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरल्या होत्या. त्यातील ज्या महिलांना पैसे मिळालेले नव्हते त्या महिलांना पैसे देण्यास सुरुवात झाली आहे. डिसेंबरच्या हप्त्याबाबत बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं की, पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत आमची त्यावर चर्चा झाली आहे. आम्ही अधिकाऱ्यांना डिसेंबरच्या हप्त्याबाबत सूचना केल्या आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींचा डिसेंबरचा हप्ताही लवकरच मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. मात्र लाडक्या बहिणींबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकवीसशे रुपयांचे आश्वासन पूर्ण करण्यासाठी राज्यांची आर्थिक सोर्स तपासावे लागतील असे सांगितले आहे. त्यामुळे कदाचित डिसेंबरचा हप्ता हा पहिल्याप्रमाणेच म्हणजे दीड हजार रुपयेच मिळेल असेही काहींचे म्हणणे आहे.